नमस्कार, Juily's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी सिमला मिरचीची अशी झटपट भाजीची रेसिपी दाखवणार आहे, पण त्याआधी आपण सिमला मिरचीबद्दल थोडं जाणून घेऊयात. सिमला मिरची ही अनेक नावांनी ओळखली जाते, जशी की ढोबळी मिरची, भोपळी मिरची, तर काही जण याला गोड मिरची देखील म्हणतात. इंग्रजीमध्ये हिला capcicum म्हणतात. सिमला मिरची हा एक मिरचीचा प्रकार आहे. भारतात ही सहजरित्या उपलब्ध आहे. सिमला मिरची ही पदार्थाची चव वाढवण्यास मदत करते, तसेच सिमला मिरची ही आरोग्यास देखील फायदेशीर आहे. साहित्य बघूया. सगळ्यात आधी कांदा, मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत. बेसन घेतले मी इथे 2 चमचे. फोडणीसाठी मोहरी, हळद, रेड चिली पावडर म्हणजे तिखट, मीठ, आवश्यकतेनुसार तेल आणि मेन आपली सिमला मिरची. ही मी बारीक कट करून घेतली आहे, म्हणजे एक साधारण छोट्या होत्या माझ्या सिमला मिरची, सो मी अशा आकारात त्या साधारण कट करून घेतलेल्या आहेत या साईजमध्ये. आजची किचन टीप, काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात 2 ते 3 लवंगा ठेवाव्यात.
भाजी बनवण्याच्या कृतीकडे वळूया आपण. सगळ्यात आधी मी 2 ते 3 चमचे तेल घेणार आहे आणि तेल छान गरम होऊ देणार आहे. तेल तापलं आहे का आपण चेक करूया. आपलं गरम झालेलं आहे. मी ह्याच्यात मोहरी घालणार आहे. मी 1 चमचा मोहरी घेतलेली आहे आणि मोहरी छान तडतडू देणार आहे. इथे मोहरी तडतडली आपली. आता तुम्ही हिंग घालायचं तर हिंग घाला, पण हिंग ऑप्शनल आहे. सो मी ह्याच्यात आपला बारीक चिरलेला कांदा घालणार आहे आणि तो छान परतून घेणार आहे. थोडा कांद्याचा रंग चेंज होईपर्यंत, बदलेपर्यंत मी थांबणार आहे. तुम्ही ते बघू शकता, बेबी पिंक असा ह्याला छान कलर आलेला आहे कांद्याला. सो मी आता ह्याच्यात घालणार आहे ती म्हणजे आपली हळद. अर्धा टेबलस्पून घेतली होती मी आणि ही छान मिक्स करून घेणार आहे कांद्यात. त्यानंतर मी घालणार आहे मेन आपली सिमला मिरची. झटपट होणारी भाजी आहे ही. सो मी ही छान मिक्स करून घेते.
आता ही छान मिक्स झालेली आहे. सो आता मी ह्याच्यात आता गरजेनुसार ह्याच्यात बेसन घालणार आहे. कोणी चण्याचं पीठ म्हणतं, कोणी बेसन म्हणतं. सो मी आत्ता तरी 2 ते 3 टेबलस्पून घातलेला आहे. तुम्हाला जेवढी भाजी सुकी करायची असेल तेवढी तुम्ही त्याच्यात बेसन घालून तिला सुकी करू शकता. आता मी छान मिक्स करून घेणार आहे. आणि ही भाजी मिक्स करता करताच मी ह्याच्यात घालणार आहे ते म्हणजे 1 टेबलस्पून तिखट. तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मीठ आवश्यकतेनुसार आणि ह्याला छान मिक्स करून घेणार आहे. आता मी छान झाकण ठेवून ही 5 ते 10 मिनटं शिजवून घेणार आहे भाजी. मी 5 मिनिटानंतर झाकण काढून बघितलंय का आपली भाजी जी आहे ती अर्धी कच्ची आहे, म्हणजे पुढच्या एक साधारण 5 मिनिटात होऊ शकते. हे पहा, तुम्ही बघू शकाल इझिली ह्याचे 2 पार्ट होऊ शकत नाही आहेत, म्हणजे आपली भाजी ही शिजलेली नाही आहे. सो आता मी पुन्हा एकदा झाकण ठेवीन ह्याच्यावर आणि पुन्हा याला 5 मिनिटासाठी शिजवून घेईन. इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी छान शिजलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यात ओला नारळाचा किस घालू शकता किंवा कोथिंबीर गार्निश करून घालू शकता. पण मला काही भाज्या ज्या आहेत त्याच्यात कोथिंबीर किंवा ओलं खोबरं वगैरे हे आवडत नाही, म्हणून मी अशी सिंपल भाजी करते. सो आपण हे आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
आपली सिमला मिरचीची भाजी अतिशय झटपट होते आणि खूप कमी साहित्यात होते. सो डब्यात वगैरे द्यायला खूप छान अशी ही भाजी आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीला. Thank you.